मी राहतो हिरानंदानी मेडोसमध्ये, म्हणून मला चितळसर पोलीस स्टेशनला मी काल कंप्लेंट केली आणि आमचे DSP साहेब प्रशांत कदम साहेबांची भेट घेतली आणि रीतसर मी कंप्लेंट केली, एवढाच विषय. आणि पोलिसांवरती पूर्ण विश्वास आहे. रीतसर कंप्लेंट दाखल झाल्यानंतर रीतसर ते तपास करतील. आरोपी पकडला गेल्यानंतर त्यांच्या स्टेटमेंटमधून त्याच्यामागे कुठला राजकीय हेतू असेल किंवा त्याच्यामागे कोण असेल तर आपल्याला स्पष्ट होईल. आता निवडणुका जवळ आलेत, कुठेतरी बदनामीचं प्रकरण होते आणि म्हणून त्या कारणाने आपण हा तपास योग्य रीतीने चालू आहे आणि त्याचा तुम्हाला सगळ्यांना निष्पन्न होईल. हनी ट्रॅप वगैरे असा प्रकार नाही आहे. मी त्या व्यक्तीला कधी पाहिलं नाही किंवा तिने मला पाहिलं नाही आहे. मी कधी व्हिडिओ कॉल उचलून फक्त फोटो वगैरे असेल, फोटो वगैरे पाठवणे वगैरे हा प्रकार होता, SMS करणं प्रकार होता. आणि मग मला मदत पाहिजे, पैसे वगैरे पाहिजे, तर मी सरळ कंप्लेंट दिली, एवढाच विषय बोलला.
सर, किती त्रास जाणवतो? कारण की सगळं तुम्ही तर पॉलिटिकल लोक आहात, सर्वसामान्य लोकांना अशा प्रकारचा किती त्रास जाणवतो?
नाही, मला बाकीच्यांचं माहीत नाही, कारण मला जे झालं, जे जाणवलं आणि मी एका कुठलाही वेळ न लावता, मला गणपतीच्या उत्सवामध्ये आता वेळ नव्हता, नवरात्री उत्सव चालू होते आणि असं मला वेळ भेटला तसंच मी सरळ पोलीस स्टेशनला कंप्लेंट करून रिसर कंप्लेंट केली आणि गावी पण माझ्या पोलीस स्टेशनला सूचना केल्या सगळ्या.
एक तर मागील 2 टर्मपासून खडतर प्रवास आपला पाहिलेला आहे आणि आमदार झाल्यानंतर आमदाराची प्रतिमा मलिन करण्याचा हा कोणाचा डाव असू शकतो का?
नाही, होऊ शकेल. मी सांगितलं ना की जेव्हा जोपर्यंत आता कंप्लेंट केल्यानंतर रिसर जे कोण आहे आरोपी त्यांच्या मागे अटक होईल, त्यांच्या तपासातून निष्पन्न होईल. मला माझ्या मागे कोण लागलेत कारण ते मी कसं काय बोलू शकत नाही ना. तपास चालू आहे, पोलिसवरती पूर्ण विश्वास आहे आणि ते गांभीर्याने घेऊन तपास करून त्यांच्यामध्ये निष्पन्न होईल. 2-3 दिवसात सर्वच क्लिअर होईल, त्यानंतर आपल्याला कळेल का आपल्याला मागे काय बाबा काय. आणि आता काय राजकारण म्हणजे म्हटलं तर राजकारणाच्या गोष्टी कोणी नाही कोणी विरोध असे करत असतात. आता सगळ्या निवडणुका आलेत, आम्ही निवडणुकीच्या ग्रामपंचायत असेल, नगरपंचायत असेल किंवा पंचायत राजच्या निवडणुकीमध्ये आम्ही गांभीर्याने आम्ही त्याच्याकडे लक्ष आहे. आम्हाला अशा फालतू गोष्टी लक्षात नाही आहे. कारण हे वारंवार घडीघडी प्रत्येक वेळा मोबाईल चेंज करून करून असे पाठवत होते. माझा नाईलाज होता, मी त्यांना समोरच्याला वॉर्निंग पण दिली की मला पोलीस कंप्लेंट करायला लागेल, सर्व बंद करा. कारण नवीन नवीन नंबर दिल्यामुळे मला माझा नाईलाज झाला. मी काल रिसर पोलीस कंप्लेंट केली आणि पोलीस वरती पूर्ण विश्वास आहे, योग्यरित्या तपास सुरू आहे आणि त्यांनी सांगितलं की आम्ही त्या आरोपीला अटक करू.
सर, पैशाची देखील मागणी केली होती असं समोर येतं.
तर तुम्ही सांगताय की नवरात्रीमध्ये वेळ नव्हता, गणेशोत्सवादरम्यान वेळ नव्हता, पण आता आता कधीपासून नेमके त्या व्यक्तीचे फोन मेसेज?
मला हे 10-15 दिवस आहे, 15-20 दिवस, एक महिना, 20 दिवस, हे 15 एक महिना सातत्याने चालू मी आणि वेगवेगळ्या नंबरने येत होता. आणि मला आमच्याकडे खरंच मी शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार 4 दिवस मतदारसंघात असतो. मंगळवार, बुधवार विधानसभेमध्ये कॅबिनेट असतं, त्यावेळी मंत्री महोदय भेटतात, विकासाची कामं असतात, जनतेची कामं असतात. गुरुवारी ठाणा ऑफिसला असतो, म्हणून काल मी परवा रात्री मी बोलून सर्व रिसर्च कंप्लीट केली.
क्या?
सर, पैशाची देखील मागणी केली होती, काय नेमकं कारण होतं, काय म्हणून पैसे मागणी?
आणि मी काय सर्व जे काय होतं मी पोलिसांना सर्व डिपार्टमेंटला दिलेलं आहे. त्यांनी अकाउंट नंबर दिला, पोलिसांनी मी सर्व दिलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि सगळं मी माझ्याकडचं डिलीट करून पोलिसांनी मोबाईल ताब्यात घेतला आणि त्यांनी ते तिकडे तुम्हाला जे काय असले सविस्तर भेटू शकतील.
ओके.